नमस्कार मित्रांनो, Success English Speaking A to Z या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचे स्वागत आहे. हा चॅनल इंग्रजी शिकणाऱ्या प्रत्येकासाठी खूप महत्त्वाचा आहे, ते तुम्हाला माहिती आहे. त्याप्रमाणे आम्ही प्रयत्न करत आहोत आणि पुढेही आम्ही आमचे प्रयत्न असेच चालू ठेवणार आहोत. तुम्ही जर आजच आमच्या चॅनलला भेट देत असाल तर कृपया तुम्ही आमच्या पूर्वीचे व्हिडिओ बघा आणि स्टेप बाय स्टेप करत करत इथपर्यंत या, म्हणजे तुम्हाला सगळं व्यवस्थित लक्षात येईल. आमचा चॅनल फक्त छोट्यांसाठीच आहे असं नाही, छोट्यांपासून मोठ्यांपर्यंत सर्वजण आमच्या चॅनलचा वापर करून इंग्रजी शिकू शकतात. त्यामुळे तुम्ही अजूनपर्यंत आमच्या चॅनलला जर सबस्क्राईब केला नसेल तर प्लीज आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून तुमचे मित्रमैत्रीण असतील, प्रियजन असतील, त्यांनाही या चॅनलचा लाभ घेता येईल. चला तर मग आता आपण व्हिडिओला सुरुवात करू. आज आपण बघणार आहोत नॉनस्टॉप 25 सरावाची वाक्ये, भाग क्रमांक 70. वाक्य आहे ना, पहिलं वाक्य बघू. ती तिची कार आहे. ती तिची कार आहे. वाक्य आहे ना, That is her car. That is her car. आता दॅट म्हणजे ती आणि हर कार म्हणजे तिची कार. लक्षात घ्या, दॅट हे तीसाठी आहे आणि हर कार म्हणजे तिची कार आणि आहेसाठी इज, म्हणून that is her car असं आलेलं आहे आणि फुल स्टॉप. त्याच्यानंतर नेक्स्ट दुसरं वाक्य बघू. त्याने आपले ध्येय गाठले. त्याने आपले ध्येय गाठले. वाक्य आहे ना, He reached his goal. He reached his goal. गाठले, गाठलेले आहे, पूर्ण झालेलं आहे, म्हणून इथे रीच्ड वापरलेलं आहे. क्रियापदाचे दुसरे रूप रीचचं रीच झालेलं आहे. He reached his goal म्हणजे त्याने आपले ध्येय गाठले. तिने असतं ते शी आले असतं. त्याच्यानंतर तिसरं वाक्य, तिने तिचे ध्येय साध्य केले. तिने तिचे ध्येय साध्य केले किंवा केलं. वाक्य आहे ना, She achieved her goal. She achieved her goal. Her goal म्हणजे तिचं ध्येय आणि साध्य करण्यासाठी अचीव, अचिव्ड केलेलं आहे, ईडी लागलेला आहे कारण केलं भूतकाळ म्हणजे झालेलं आहे, त्याच्यामुळे ईडी लागलेला आहे, क्रियापदाचं दुसरं रूप आलेलं आहे. त्याच्यानंतर चौथं वाक्य, त्याने आपला पराभव मान्य केला. त्याने आपला पराभव मान्य केला. वाक्य ना, He admitted his defeat. He admitted his defeat. Admitted म्हणजे मान्य करणे, डिफीट म्हणजे पराभव. हिज म्हणजे कोणाचा, स्वतःचा, म्हणजे आपला स्वतःचा पराभव त्याने मान्य केला असं आहे ते वाक्य. त्याच्यानंतर पाचवं वाक्य, मी त्याच्या अंत्ययात्रेला गेलो होतो. मी त्याच्या अंत्ययात्रेला गेलो होतो. वाक्य ना, I attended his funeral. I attended his funeral. Funeral म्हणजे अंत्ययात्रा. अटेंडेड करणे म्हणजे उपस्थित होतो, गेलो होतो म्हणून.
त्याच्यानंतर सहावा, चला त्याच्या घराजवळ जाऊयात. चला त्याच्या घराजवळ जाऊयात. वाक्य ना, Let's drop by his house. Let's drop by his house. His house म्हणजे त्याच्या घराजवळ. जाऊयातसाठी let's use केलेलं आहे. त्याच्यानंतर सातवं वाक्य, तो तिची खोली साफ किंवा स्वच्छ करत होता. तो तिची खोली साफ किंवा स्वच्छ करत होता. करत होता, क्रिया चालू होती त्यावेळी, म्हणजे चालू भूतकाळ आहे. कर्ता प्लस वॉज वेअर प्लस क्रियापदाचं चौथं रूप म्हणजे INGवालं रूप यूज केलं जातं. इथे बघा, तो आहे, तो म्हणून ही आलेला आहे. ही बरोबर सिंग्युलर आलेला आहे, ॲक्झिलरी वर्ब्स म्हणजे वॉज आलेला आहे. त्याच्यानंतर क्लीनचं ING लागलेलं आहे, क्लिनिंग झालेलं आहे. आणि हर रूम म्हणजे तिची रूम असा. He was cleaning her room असं आलेलं आहे. त्याच्यानंतर नेक्स्ट आठवं वाक्य, त्याच्या हसण्याने तिची चिंता दूर झाली म्हणजे कमी झाली. त्याच्या हसण्याने तिची चिंता दूर झाली किंवा कमी झाली. वाक्य ना, His smile put her at ease. His smile put her at ease. Ease म्हणजे चिंता, लक्षात घ्या, एस म्हणजे चिंता पण येतं. त्याच्यानंतर नववं वाक्य, तिने त्याला त्याचे जाकीट दिले. तिने त्याला तिचे जाकीट दिले. वाक्य ना, She handed him his jacket. She handed him his jacket. Handed देणे म्हणजे त्याच्या हातात दिलं म्हणजे त्याला सोपवणे असं आहे ते. हिम म्हणजे त्याचं, his jacket असं आहे वाक्य. त्याच्यानंतर 10वं वाक्य, मला तिच्या क्षमतेवर खरोखर विश्वास आहे. मला तिच्या क्षमतेवर खरोखर विश्वास आहे. वाक्य ना, I really trust her ability. I really trust her ability. Ability म्हणजे क्षमतेवर, ट्रस्ट आहे म्हणजे विश्वास आहे, रिअली म्हणजे खरोखर असं आहे ते. I really trust her ability. त्याच्यानंतर 11वं वाक्य, त्याने आपले ध्येय पूर्ण केले. त्याने आपले ध्येय पूर्ण केले. वाक्य ना, He accomplished his mission. He accomplished his mission. Accomplished करणे म्हणजे पूर्ण करणे. आपले ध्येय म्हणजे his mission म्हणजे स्वतःचं मिशन, कारण ही आहे तो म्हणून त्याचं his mission झालेलं आहे. He accomplished his mission. त्याच्यानंतर नेक्स्ट 12वं वाक्य बघू. क्रिकेट खेळणे हा त्याचा छंद आहे. क्रिकेट खेळणे हा त्याचा छंद आहे. वाक्य ना, Playing cricket is his hobby. Playing cricket is his hobby.
His hobby म्हणजे त्याची हॉबी आहे, त्याचा छंद आहे. त्याच्यानंतर नेक्स्ट 13वं वाक्य, मी कदाचित त्याच्या भावना दुखावल्या असतील. मी कदाचित त्याच्या भावना दुखावल्या असतील. वाक्य येणार, I may have hurt his feelings. I may have hurt his feelings. May have hurt म्हणजे कदाचित, कदाचित मी काय केल्या असतील, हर्ट केल्या असतील म्हणजे दुखावल्या असतील. फिलिंग्स म्हणजे भावना. त्याच्यानंतर नेक्स्ट 14वं वाक्य, तो पडला तेव्हा त्याच्या दाताला दुखापत झाली. तो पडला तेव्हा त्याच्या दाताला दुखापत झाली. वाक्य येणार, He hurt his hand when he fell. He hurt his hand when he fell. लक्षात घ्या, इथे जरा रॉंग आहे, म्हणजे दाताला इथे दिलेलं आहे. लक्षात घ्या, दाताला नाही, ते हाताला आहे, कारण हँड दिलेला आहे खाली बघा, his hand. His hand म्हणजे हाताला, त्याच्या हाताला दुखापत झाली. दाताला असतं जाय तिथे आलं असतं टीथ आलं असतं, his teeth, tooth आलं असतं, टीथ. म्हणून इथे काय आहे, हँड आहे, म्हणजे वर करेक्शन करून घ्या, हाताला आहे तो. तो पडला तेव्हा त्याच्या हाताला दुखापत झाली. He hurt his hand when he fell. त्याच्यानंतर नेक्स्ट 15वं वाक्य बघा, त्याचे घर माझ्या पलीकडे आहे. त्याचे घर माझ्या पलीकडे आहे. वाक्य येणार, His house is across from mine. His house is across from mine. Across म्हणजे पलीकडे, फ्रॉम माइन म्हणजे माझ्या घराच्या पलीकडे आहे, लक्षात घ्या. त्याच्यानंतर 16वं वाक्य, हॉटेल त्याचे काका चालवतात. हॉटेल त्याचे काका चालवतात. वाक्य येणार, The hotel is run by his uncle. The hotel is run by his uncle. म्हणजे रन म्हणजे चालवणे, बाय his uncle म्हणजे त्याच्या अंकल करून ते चालवलं जातं, म्हणजे ते चालवतात असं आहे ते. त्याच्यानंतर 17वं वाक्य, त्याने वडिलांच्या सल्ल्याकडे दुर्लक्ष केले. त्याने वडिलांच्या सल्ल्याकडे दुर्लक्ष केले. वाक्य येणार, He ignored his father advice. He ignored his father advice. Ignored करणे म्हणजे दुर्लक्ष करणे आणि सल्ल्याकडे म्हणजे ॲडवाईस. His father म्हणजे त्याच्या वडिलांच्या, म्हणजे त्याने काय केलं, आपल्या वडिलांच्या सल्ल्याकडे त्याने काय केलं, दुर्लक्ष केलं असं आहे. त्याच्यानंतर 18वं वाक्य, त्याला नवीन चित्रपट निराशाजनक आहे. त्याचा नवीन चित्रपट निराशाजनक आहे. वाक्य येणार, His new movie is disappointing. His new movie is disappointing. Disappointing म्हणजे निराशाजनक आहे. His new movie, his new movie म्हणजे त्याचा नवीन चित्रपट आहे. आहेसाठी इज वापरलेला आहे आणि निराशाजनकसाठी ती डिसअपॉइंटिंग.
त्याच्यानंतर नेक्स्ट 19वा वाक्य, तो आयुष्यभर अविवाहित राहिला. तो आयुष्यभर अविवाहित राहिला. वाक्य येणार, He remained single all his life. He remained single all his life. Remained, remained म्हणजे राहिला. भूतकाळ आहे रिमेनचं, रिमेंड झालेलं आहे ED. अविवाहित म्हणजे सिंगल म्हटलं जातं त्याला. अविवाहित म्हणजे सिंगल. ऑल his life म्हणजे तो आयुष्यभर, म्हणून आयुष्यभरसाठी ऑल his life use केलेलं आहे. त्याच्यानंतर नेक्स्ट 20वां वाक्य, मी त्याच्या प्रगतीवर समाधानी आहे. मी त्याच्या प्रगतीवर समाधानी आहे. वाक्य येणार, I am satisfied with his progress. I am satisfied with his progress. Satisfied म्हणजे समाधानी, लक्षात घ्या. प्रोग्रेस म्हणजे प्रगतीवर, असं वाक्य आहे. I am satisfied with his progress. त्याच्यानंतर नेक्स्ट 21वां वाक्य, रेवा तिच्या वर्गात सर्वात उंच आहे. रेवा तिच्या वर्गात सर्वात उंच आहे. वाक्य येणार, Reva is the tallest in her class. Reva is the tallest in her class म्हणजे ती वर्गात सर्वात उंच आहे असं आहे ते. हे सुपरलेटिव्ह डिग्रीचं आहे. टॉल, टॉलर, टॉलेस्ट माहिती असेल. Comparative, sorry, positive, comparative and superlative. सुपरलेटिव्हमध्ये काय वापरलं जातं? The and EST use केलं जातं. त्या प्रकारचं हे वाक्य आहे. Reva is the tallest in her class. त्याच्यानंतर नेक्स्ट 22वां वाक्य, तो त्याच्या यशाचा ऋणी आहे. तो त्याच्या यशाचा ऋणी आहे. वाक्य येणार, He owes his success to good luck. He owes his success to good luck. त्याच्या यशाचा म्हणजे his success आणि गुड लक म्हणजे काय आहे? त्याच्या यशाचा तो ऋणी आहे असं आहे ते. त्याच्यानंतर 23वां वाक्य, तिने मला तिच्या आयुष्याची गोष्ट सांगितली. तिने मला तिच्या आयुष्याची गोष्ट सांगितली. वाक्य येणार, She told me the story of her life. She told me the story of her life. सांगितली म्हणून टोल्ड वापरलेला आहे. मी म्हणजे मला, the story of her life म्हणजे the story म्हणजे गोष्ट तिच्या आयुष्याची, तिच्या आयुष्याची म्हणून हर लाईफ आलेला आहे. She told me the story of her life. त्याच्यानंतर 24वां वाक्य, तो मदतीसाठी त्याच्या मित्राकडे वळला. तो मदतीसाठी त्याच्या मित्राकडे वळला. वाक्य येणार, He turned to his friend for help. He turned to his friend for help. म्हणजे टर्न, टर्न म्हणजे वळणे असं आहे ते. आणि टू his friend म्हणजे त्याच्या मित्राकडे. हेल्प म्हणजे मदतीसाठी असं आहे. त्याच्यानंतर 25वा वाक्य, त्याने चाकू झाडात अडकवला. त्याने चाकू झाडात अडकवला. वाक्य येणार, He stuck his knife into the tree. He stuck his knife into the tree. म्हणजे काय केलं त्याने? झाडात अडकवला. स्टक करणे, भूतकाळ आलेला आहे तो. आणि त्याच्यानंतर नाईफ, नाईफ म्हणजे चाकू आहे आणि फुल स्टॉप आहे. अशा प्रकारे ही 25 वाक्य आहेत, खूप महत्त्वाची आहे, खूप इम्पॉर्टंट्स आहेत. तुम्ही वाचल्यावर तुमच्या लक्षात येतील, त्याच्यामुळे इग्नोर करू नका, दुर्लक्ष करू नका, व्यवस्थित सराव करा आणि प्रॅक्टिस करत राहा. आता तुम्ही आज व्हिडिओ बघितलात की का झालं असं नाही आहे. तुम्ही त्याची काय करायला पाहिजे? रिव्हिजन करायला पाहिजे. थोड्या दिवसांनी ते परत करायला पाहिजे. कशाला? कारण आपण जेवढं ऐकतो, हे करतो, अभ्यास करतो, अभ्यासाचं जसं असतं, जसं आपण केल्यावर तो लक्षात राहतो, पण परत त्याची एक्झामसाठी आपल्याला रिव्हिजन ही करावीच लागते. तसंच असतं, वाक्य ही कालांतराने आपण विसरतो, त्याच्यामुळे आपण ते रिव्हिजन करावी लागतात, ती रिपीट करावी लागतात, म्हणजे ती आपल्याला लक्षात राहतात. त्याच्यामुळे पुन्हा ती व्हिडिओ पुन्हा तुम्ही बघा, म्हणजे तुमची काय होऊन जाईल? प्रॅक्टिस होऊन जाईल. एकदा बघितलं आणि सोडून दिलं तर असं होणार नाही, कारण आपल्याला काय करायला पाहिजे, ती सगळी लक्षात राहायला पाहिजे. ती ज्यावेळी बोलायची वेळ येईल त्यावेळी बोलता यायला पाहिजे. त्याच्यामुळे त्याचं रिव्हिजन होणे खूप महत्त्वाचं आहे. त्यामुळे व्यवस्थित लक्ष देऊन करा आणि कालांतराने त्याचं रिव्हिजन करत राहा. त्याचप्रमाणे आमचे सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्स आहेत, हे तुम्हाला माहिती आहेच. आमचं फेसबुक पेज आहे इंग्लिश स्पीकिंग विथ स्वप्नील स्मिताचा भाऊ. त्याचप्रमाणे प्रतिलिपी अकाउंट पेज आहे स्मिताचा भाऊ आणि लिंक्डइन अकाउंटवर पण आम्ही ॲक्टिव्ह आहोत अँड स्वप्नील स्मिताचा भाऊ. तिथे जाऊन आम्हाला फॉलो करायला विसरू नका. चला तर मग आता भेटणार आहोत नेक्स्ट व्हिडिओजमध्ये नवीन वाक्य घेऊन नवीन सरावासाठी. तोपर्यंत धन्यवाद.